घरी. तर ते राहिलं बाजूला. मेन विषय म्हणजे आप्पा आमच्या चड्ड्या शिवून द्यायचे, हे मेन सांगतोय तुम्हाला. कारण का तर आमची म्हणजे चड्डी वगैरे काय फाटली तर आता जाणार कुठे, जाकातीत कुठे जाणार शिवायला. आम्ही लहान असल्यावरती घेऊन जायचो, आपणकडे शिवायचो. मग काय आप्पा लगेच मशीनवरती बसून एमर्जन्सी लगेच शिवून देणार. असे आमचे संकटात आम्हाला मदत करणारे आमचे संकटमोचन आप्पा, त्यांचा आज वाढदिवस आहे. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए. आहे सांग कसं झालंय?
थंड आहे.
थंड आहे? अरे मग गरम मागायचं, तुला थंड कुणी दिलं?
थंड कोणी नाही दिलं.
मग
नाही दिलं, मम्मीनी दिलं. मम्मीनी.
मम्मीनी मग गरम नाही दिलं तुला?
नाही दिलं गेलं.
हा, अरे आम्हाला. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या mi kokani darshan या यूट्यूब चॅनलवरती. तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर mi kokani darshan घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आजचा व्लॉग आता आम्ही संध्याकाळी चालू करतोय. कारण का तर आमच्या वाडीतले म्हणजे आप्पा आहेत, त्यांचा आज वाढदिवस आहे, म्हणजे 60वा वाढदिवस आहे. आज त्यांना 60 वर्ष झाले आणि त्यानिमित्ताने वाढदिवस आहे, सेलिब्रेशन आहे. आम्ही आता तिथे निघालोय. तर मित्रांनो, आप्पांबद्दल सांगायचं म्हटलं तर खरं तर आम्ही लहानपणापासूनच त्यांना ओळखतो. कारण का तर त्यांच्याच घराच्या बाजूला आमची शाळा असायची आणि आम्ही शाळेमध्ये ना दंगामस्ती करायचो आणि शाळेच्या शर्टचे जे खिसे फाडायचो. आणि आता घरी आल्यावरती ओरडतील आणि दुसऱ्या दिवशी गुरुजी परत मारतील, ओरडतील, म्हणून आम्ही काय करायचो, आप्पांकडे जायचो, तिथेच खिसे शिवायचो. असं ते असायचं. आणि ते राहिलं बाजूलाच, म्हणजे आप्पा टेलर काम करायचे, आता सुद्धा करतात ते टेलर काम घरी. तर ते राहिलं बाजूलाच. मेन विषय म्हणजे आप्पा आमच्या चड्ड्या शिवून द्यायचे, हे मेन सांगतोय तुम्हाला. कारण का तर आमची म्हणजे चड्डी वगैरे काय फाटली तर आता जाणार कुठे, जाकातीत कुठे जाणार शिवायला. आम्ही लहान असल्यावरती घेऊन जायचो, आपणकडे शिवायचो. मग काय आप्पा लगेच मशीनवरती बसून एमर्जन्सी लगेच शिवून देणार. असे आमचे संकटात आम्हाला मदत करणारे आमचे संकटमोचन आप्पा, त्यांचा आज वाढदिवस आहे आणि आम्ही निघालोय. मित्रांनो, माझा मित्र आम्ही हे संकेत जरा इकडे मला सांगतो जावा. संकेत आता हा माझा मित्र आहे संकेत. आम्ही इथे माझ्या शेजारीच राहतो, तो आता मुंबईत असतो, शेजारीच राहतो माझ्या. तर आम्ही असायचो एकत्र, आम्ही शाळेमध्ये जायचो ना तर खूप मजा यायची तिथे. आम्ही ह्याला हा पण सोबत असायचा माझ्या, आम्ही तिथे खिसे वगैरे शिवायला जायचो तेव्हा. आणि लहानपणापासून आम्ही त्यांच्याकडे कपडे वगैरे शिवायला जायचो. आपले चड्डे शिवून देतो, सांग जरा.
सांग तू, सांग, तू सांगतोस ना होय? सांग काय ते.
तर आपण माझ्यासोबत असायचा. तर असे आमचे आप्पा आहेत. तर आम्ही आता निघालोय आप्पांच्या वाढदिवसासाठी. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप मजेशीर असणार आहे. चला तर मग जाऊया.
चला आनंद,
चले, माझ्यासोबत मित्र आहे आदेश भाई, त्याचबरोबर स्वराज शेठ सुद्धा आहेत.
चला.
आणि आम्ही आता निघालोय. आप्पांचा बड्डे, आप्पांकडे आलोय आम्ही. वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा आप्पा. आजचे बड्डे बॉय नाही, आजचे बड्डे आप्पा म्हणायला लागेल तुम्हाला. <laughs> तर वाढदिवस आतमध्ये तयारी चालू आहे, सगळी पोरं तयारी करतायत. वा, ही आपणची मशीन आहे आणि याच्याच वरती आपण आमच्या चड्डे शिवलं आहे, बरोबर का संकेत?
बरोबर आहे. आणि आपणचं सामान आहे बघा, बघू शकता तुम्ही.
हा, हे सगळं साहित्य आहे. तर आज वाढदिवस आहे आपणचा. या सर्वांनी
वाडीतील प्रख्यात टेलर.
वाडीतले आमच्या प्रख्यात असे टेलर नावाजलेले. डेकोरेशन चालू आहे आपल्या इथे मस्त आहे की.
जास्त वरती नको.
घे वरती अजून. हा बस.
हे फुगं फुटलं नाही ना?
नाही फुटले. आरव शेठ
वरती टेप लावायला पाहिजे अशी.
हे आता इकडनं असं हात लावा.
काय लाजतोय? हा,
फुगं वरती लावायला लागती.
ते डेकोरेशन चाललंय इथे. आपल्याला हे नाव पण लटकवायचं. याची पट्टी कुठे आहे रे?
टेप लाव, टेप लाव फुगा. हा झोपलेला होता, सांगतो आता, झोपलेला होता,
अरे त्याला कॉल कधी करतोय मी, कधी बसून?
झोपलेला होता काय.
हा म्हणतो अंघोळ करतोय. एवढ्या आध्या काय तो अंघोळ करून एवढ्या गोरा नाही होणार आहेस सारखं सारखं रोज रोज. होय ना? अरे तू किती दिवसातून किती वेळा आंघोळ करतोस? किती दिवसांनी आंघोळ करतोस?
दिवसातून नको, किती दिवसांनी सांग.
होय, किती दिवसांनी आंघोळ करतोस?
दिवसात
अरे सांग किती? दोन
एक पण नाही.
करीतच नाही आंघोळ? हा
आंघोळ करायचा रिस्क नाही घेत आरो.
हे करतच नाही की?
होय आरो आरो.
अरे हे काय, पण पी कुठं आहे एक? तर हॅपी हॅपी नाही, हॅपी आता नाहीलाच आहे.
हॅपी आता, हॅपी नाही आता, हॅपी.
लाव तू.
थोडं तिथे कापायला दे.
ए लांब घे, इथे इथे आधी माप घे, त्याचं नंतर काप.
ते घे, इथे माप घे.
इकडे सगळी बच्चे कंपनी इकडे बसलेत.
ए
काय बघतो असा रे? हा तर मित्रांनो, आपणची जी मशीनची कैची इथे वापरतात ती पोरं, तुम्हाला काय वाटतं काय रे? मशीनची कैची, या कैचीने आप्पा धागे वगैरे कापायचे, म्हणजे अजून पण कापतातच. लाव तिथे,
काय कापतात काय ते
लाव वरती. हे ते जवळ जवळ करा. हा हा हा
लेवल लगे असं खाली ते
हा,
अजून घे वरती, तिकडेच घे अजून.
अजून वरती घ्या. हा असं चालेल, हे चालेल.
हा एक कसला राहिलेला?
केक ओपन करतोय आम्ही. ए तुझा बड्डे नाही, तुझा नाही बड्डे.
दुकान खबर लागेल.
चंद्रकांत आप्पा, खाली आप्पा पण टाकायचं ना.
आपण नाही टाकलेलं.
धरला रे अभय, कोण बॉम्ब पडलं, झालं बघण्या बरोबर.
वितळलाय थोडा. होय होय. आणि दुसरा पण केक आहे, तो पण उभं.
होय काय?
हया, अरे हया विताललाय हया. तुझी भाषा भारी वापरतो. मुंबईचा ना तू? हे काय रे, मुंबईचा ना तू? कुठं राहतो मुंबईला?
पाडाला.
वडाला राहतो. हा दुसरा केक आहे.
चंद्रकांत आप्पा नाव टाकली.
हा काय आप्पा कशाला जन्मदिन नाव आहे ना, बस आहे. आप्पा खुश आहेत हा. आप्पा 60 वर्ष झाली, अभिनंदन.
वाटत आहे काय?
हो ते तर आहे. आप्पा कसे यंग आहेत ना अजून.
पप्पा कुठं आहे?
सगळं रेडी आहे इथे. आता थोड्याच वेळात वाढदिवसाला सुरुवात होईल.
ए लाईट बंद करा, ए लाईट बंद करा, हे लावा आपा.
हा पेटला. कशाला लागली?
हा पकडा आपण हातात पकडा.
ए लाईट बंद करा.
हा, त्याला लावा असा.
हा
हा पेटला, ते पण पेटवा आप्पा. ताई झालं पण संपलं, त्याला लावा.
तो संपला, तो संपला आपा.
हा पेटवा.
हा.
happy birthday to.
हा बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Appa, happy birthday to you Appa, happy birthday to you, happy birthday to you. आता केक वगैरे आहे, जिलेबी आहे मस्त की आपणच्या वाढदिवसानिमित्त.
पटापटा करायची ते कामा.
मला पण दे रे, आधी काढून घे ही. आणि सरबत सुद्धा आहे. अर्णव सरबत वाटतोय.
शिंदाला सरपंच नकोय.
सिद्धेश नाही सरबत पाहिजे मला, येड आहेस काय? आरव खातोय इथे मस्त आहे की. सरबत दिलंय.
चपाट.
आह एक नंबर सरबत प्यायलास तू?
माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ.
कसं आहे, कसं आहे?
वरनं तोंड लावून बी चालतं.
कसं आहे सांग, कसं झालंय?
थंड आहे.
थंड आहे? अरे मग गरम मागायचं तुला. थंड कुणी दिलं? कुणी दिलं तुला थंड? थंड सरबत दिलं कुणी तुला? अरे थंड कुणी दिलं?
थंड कोणी नाही दिलं का?
राव मग
नाही दिलं, मम्मीनी दिलं, मम्मीनी
मम्मीनी मग गरम नाही दिलं तुला?
नाही दिलं, गेलं नाही दिलं.
हा अरे आम्हाला गरम दिलंय, आम्हाला गरम दिलंय. जा गरम माग, जा गरम घेऊन ये. ते सांग थंड नको, थंड लय, गरम दे आम्हाला सांग.
आणि ते मी थंड
तुला थंड हवाय? तुला थंडच हवाय?
नको.
हा. तर मित्रांनो आम्ही वाढदिवस साजरा करून आता घरी आलोय. तर आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या mi kokani darshan या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर mi kokani darshan घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.